हाय फ्रेंड्स, बघा मी चाललेले आहे रामाच्या मंदिरात. मी ह्याच्या अगोदर कधीच गेलेली नाही आहे, पण आज चाललेली आहे. तर चला बघूया, मी पण कधी पाहिलं नाही आहे कसं आहे ते, तर आज बघूया. आणि व्हिडिओ पण घेते, म्हणजे तुम्हाला पण समजेल की कसे आहे. खूप छान मंदिर आहे म्हणतात तरी. बघा आता रामाच्या मंदिरात पोहोचले आहे आणि पाहिले तर काय खूपच छान मंदिर आहे, एवढे छान होते. आणि खूप खूप लेडीज तिथे आलेल्या होत्या आणि खूप छान पण वाटत होतं. तिथं फोटो घेण्यासाठी पण खूप छान गार्डन होतं. आता म्हटलं नंतर कधीतरी यावं इथे पण एकदा फोटोही काढण्यासाठी. आणि बघा इथे माझी फ्रेंड भेटली मला. बघा किती सुंदर आहे मंदिर. तर मला पण एवढा व्हिडिओ घेण्यासाठी जास्त टाईम नव्हता, त्यातूनच ते थोडा थोडा व्हिडिओ घेतलेला आहे. व्हिडिओ काही जास्त घेतलेला नाही, फक्त 2च मिनिटाचा आहे. बघा झाडे ही मस्त आहेत, फुलांची झाडे पण होते. बघा इथे मी आणि माझी फ्रेंड फोटो काढत होतो, मग तिला म्हटलं ये व्हिडिओ पण घेऊया. इथे बघा किती सुंदर रांगोळी काढलेली आहे त्यांनी. खूप असं छान मंदिर आहे, कॉलनीच्या शेवटला आहे. पण मी इथे कराडला 2-4 वर्ष झाले आले तेव्हापासून तरी पण मला माहीत नव्हतं. आता बघा घरी चाललो. घरी जाऊन मी काय आमच्या घरीच गेले नाही, माझ्या फ्रेंडनं त्यांच्या घरी नेलं. तिथं बघा चहा बनवला आम्ही. इथे बघा आम्ही दोघी इथे इथे आहो पण नंतर कामावरून आलेले होते, पण आहोंना खूप वेळ झाला. मग तोपर्यंत म्हणलं थांबा तुम्ही पण गप्पा मारत बसा, व्हिडिओ काढते. ही बघा माझी दुसरी फ्रेंड आहे.